अशा कुठल्या गोष्टी की ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये Failure आलं, त्या फेल्युअरमधून तुम्ही बेस्ट लर्निंग घेतलं?
तर मॅडम, मी पहिल्या पंजाबवरून शेळ्या आणायचो. पण कोणाच्या तरी म्हणजे कोणीतरी मध्यस्थ असायचं, 10 घे, 20 घे, 30 घे, 50 घे. जसं जशी परिस्थिती माझी होती. कारण हे बोलण्याच्या व्यतिरिक्त याला पैसे लागतात. मी घ्यायचो 1चा 2, 2चा 3 असं झालं. परंतु एकदा मी 50चा एक लॉट आणला. 50 लॉट आणल्यानंतर कमीत कमी माझ्या 30 ते 35 शेळ्या मेल्या होत्या.
बापरे!
प्रॉपर अनुभव नसताना ही केलेली हिंमत. तर काय व्हायचं, एकदम तर मेल्या नाही. आज 1 मेली, उद्या 2 मेल्या, 3 मेल्या असं करून, करून मी मग माझे वडील यायचे. आपण म्हणायचं अरे यांचं 50-60 वय आहे आता. यांना कोणत्याच वडील सहन करू शकत शकत नाही, की आता माझं आपल्या नुकसान होतंय आणि आपल्या हातोट्यामध्ये चाललंय. तर ही गोष्ट मी जर वडील येणार असेल, एखादी शेळी थोडी मरायला लागली किंवा मरणार थोडं तिचं चरित्र तसं आहे, तर मी वडील यायचं म्हणून तिला साईडला ठेवायचो, झाकून ठेवायचो, त्यांना वाईट नाही वाटावं म्हणून. पण नुकसान म्हणताना तर खूप साऱ्या नुकसानीला मी तोंड दिले. पण त्यावेळेस मी असं मोटिवेशन त्यामधून की तयार केलं, की या व्यवसायामध्ये अजिबात डगमगायचं नाही. हिंमत करायची.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.